गाईच्या दोन बछड्याला कत्तलीसाठी नेत असताना पोलिसांनी कारवाई करीत बछड्याला जीवनदान देऊन आरोपींवर कारवाई केल्याची घटना यवतमाळच्या घाटंजीमध्ये घडल्याचं समोर आलं आहे. कोपरवण येथून कत्तलीसाठी टाटा एस वाहनात गायीचे दोन बछडे कोंबून नेत असल्याची गोपनीय माहिती घाटंजी पोलिसांना मिळाली. माहिती प्राप्त होताच घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांनी PSI Sushil Sharma Pohekar, Salame आणि राजू मोहर्ले यांच्या समेत कोपरवण येथे जाऊन टाटा एस वाहनाचा पाठलाग केला व कत्तलीसाठी नेत असलेल्या गायीच्या दोन बछड्याची सुटका केली. या बछड्यांना गोसंरक्षणमध्ये पाठवण्यात आलं. जनावरांना निर्दयतेने वाहनात कोंबून कत्तलीसाठी नेणाऱ्या तिघांना घाटंजी पोलिसांनी अटक केली. अब्दुल सलीम शेख बसीर, अस्लम शेख चांद, आकाश कवडू RK राहणार घाटी अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. आरोपींकडून 1,12,000चा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर यांच्या मार्गदर्शनात सुरू करण्यात.